आता पुन्हा लाईव्ह. आता येतोय का आवाज? आता येतोय का आवाज? आता येतोय का आवाज? मग आवाज नव्हता येत, आता येतोय का? काय माहिती, नेटवर्क इश्यू असणार आहे बहुतेक काहीतरी.
मम्मी, त्या मोबाईलवर लाईव्ह पाहून.
हो, येत आहे. हां हां, चला बोलूया. तर तुमच्या सर्वांचे प्रश्न होते की मी पुण्याला एकटी कसं करणार, काय करणार. तर कसं आपलं जर कर्म चांगले असले, आपलं तर वाईट नसलं तर आपल्यासोबत वाईट होते, परंतु आपले स्वामी कधीच आपल्यासोबत वाईट होऊ देत नाही. हो, माझं जेवण झालं आणि माझा हा रिअलचा अनुभव आहे की बघा, मला ॲटोमॅटिकली चांगली शाळा मिळाली. मी धनकवाडीमध्येच राहते. अच्छा. तर ज्या ताईचं आणि माझ्या टिकटॉकपासूनची ओळख होती, त्यांनी मस्त मराठी कट्टा वैष्णवी मला राहण्याची सोय करून दिली, मुलांच्या शाळेची सोय करून दिली. त्याच्यामुळे आपलं काही वाईट होऊ शकत नाही. हाय तायडे. हॅलो मनीषा.
अरे, इथं खाली
पाहिजे असेल तर सांगा. हो हो, नक्कीच. परंतु मी तरी ठरवलेलं आहे की कोणाची हेल्प घ्यायची नाही, कारण मला हेल्प आपण म्हणजे विश्वास नाही राहिला कोणावर. हो हो, जेवण झालं. काय झालं आज अचानक लाईव्ह आला? या वाटलं म्हणून आली. मी तुमची फॅन आहे. Thank you. एवढं सगळं एकटी करते, मग काय कुणावर डिपेंड राहायचे? नाही नाही, डिपेंड तर आपण कोणावरच नाही राहत.
तुझं कशाला मम्मी?
ए, कैरी ठेव, कैरी ठेव पटकन, लवकर ठेव स्वरा. हॅलो सोनल कदम. ताई, माझं नाव घ्या. मराठी कट्ट्या वैशाली. लाईक करा सर्वांनी. मी एक सजेशन देऊ का तुला? द्या ना, नक्कीच. सजेशन सर्वांचे ऐकत असते मी, कारण काही ना काही तुमचं वेगळं असू शकते, माझं काही वेगळं असू शकते, बरोबर ना? स्वराज खेळतोय.
गुरुकुलची फी किती आहे माहीत आहे का तुला? किती असणार आहे? 60, 70, 80, 90 याच्यावर असणार आहे का? पुणेला कुठे ताई? मुलांना शिकवा, बाकी आयुष्यात प्रॉब्लेम चालूच असतात. ते तर आहेच. मिशोचा रिव्ह्यू करत जा, रोज व्हिडिओ टाकत जा. आणि कुठे राहतात प्लीज रिप्लाय मी. मी टाकत असते. माझी ते सगळं स्ट्रॉंग आहे. काही बाया म्हणतात एकटी बाई काय करू शकत नाही, पण ताईने साध्य केलं. मनात दम असेल तर स्त्री हिरकणी होऊ शकते. लव you Mohini ताई. Thank you. मी विचारत आहे तुला, सांगत नाही आहे का? 60-70 हजाराच्या जवळपास आहे गुरुकुलची फी, परंतु टायमिंग आहे म्हणते तिथला जास्त. तर एवढ्या वेळ फीचं काही नाही आहे, पण एवढ्या वेळ मी माझ्या मुलाला ठेवू शकत नाही माझ्यापासून दूर, कारण अजून तो काय 3-4 वर्षाचा लेकरू ते. आणि आत्तापासून एवढ्या दूर ठेवा माझ्या लेकराला. हो ना मग नहीं जाऊंगी ना इतने दूर मुझे छोड़ के. वो मेरे से मुझको छोड़ के ही तो नहीं रहता, पहली बात है ना. 12 घंटे कैसे रहेंगे स्कूल में मुझे छोड़ के? मुझे याद आएंगी ना आपकी.
हाँ मम्मा, देखो.
हाँ.
मम्मी देखो स्कूल भी.
वो स्वराज है ना, वो स्कूल में नहीं जा रहा अभी.
जाता नहीं हो.
हाँ, वो जाता नहीं ना. मम्मी को उसके उसको बोलो स्कूल में जाओ.
तो मेरा मैं बेटा मुझे मम्मा तो चले जातो.
जा. मी पण त्या स्कूलमध्ये होती. अच्छा, कशी आहे स्कूल आणि फी वगैरे कशी आहे तिथे? असे बिझनेस कर ताई, ज्यात रिस्क नको जास्त. सध्याचं तुला पैसे सध्या खूप इम्पॉर्टंट आहे सध्या सर्व गोष्टीसाठी ताई, म्हणून जास्त इन्व्हेस्टमेंट नको ना. आपण असं काही करू म्हणजे मेस वगैरे कसं इन्व्हेस्टमेंट कमी राहते मेसमध्ये, तर मेसचं सुरू आहे माझं. ये पुण्याला, मी पण लवकर शिफ्ट होणार आहे. अच्छा, जेवली का दीदी? हो हो. किती गोड आहे स्वरा. भूर ब्लर दिसत आहे, ब्लर दिसते काय माहिती. नाही नाही, पुण्याला एकटी नाही राहणार आहे. माझी एक रिलेटिव्ह आहे, तर त्यांची मुलगी पण शिक्षण घेत आहे तिथं, तर ती पण राहणार आहे माझ्यासोबत. हाय इशिका ब्लॅक, हाय नेहा, हाय. स्वरा कुठं गेली? स्वरा आणि स्वराज खेळत आहे तिकडल्या हॉलमध्ये. आता त्यांना मीडियापासून थोडं दूर ठेवत आहे. हाय ताई ग, कशी आहेस ग तू? मी मस्त आहे. पुण्याला कुठे? फीस स्ट्रक्चर आता वाढली असेल. हो हो, जास्त झालेली आहे आता. स्वरा खूप स्वीट आहे खरंच. Thank you. WhatsApp rot and fry Vaishu.
टेन्शन नका घेऊ ताई. ताई, व्हिडिओ रेग्युलर टाकत जा. अरे, आपल्याला इथे मनीषा, तुला सांगितलेलं आहे ना, काही लोक म्हणतात माझं घर यूट्यूबवर आहे, म्हणून मला त्यांना दाखवायचं आहे की मी जरी यूट्यूबवर व्हिडिओ नाही टाकले तरी माझं घर ॲटोमॅटिक चालतं. आणि त्याच्यानंतर माझं मिशोचंच काम एवढं जबरदस्त चालू आहे की मला गरज नाही यूट्यूबला व्हिडिओ टाकायची. आता पण बघू शकतो, हे जे इकडं पार्सल दिसत आहे ना, हे मिशोचेच आहेत आणि मला आता तिकडं जायचं म्हणून मी तेवढे पार्सल करून ठेवले आणि अजून पण येणार आहे. त्याच्यामुळं माझं तिकडंच काम व्यवस्थित चालू आहे. स्वरा कधी जाणार आहे हॉस्टेलला? लवकरच जाणार आहे ती पण आता. व्हिडिओ टाकला होता ना मी, त्याच्या पुढे खूप रडली. कोणत्या? मला भाऊ नाही म्हणून मला वाईट वाटतं, पण तुमचं पाहून असं वाटतं की नाही तेच बरं. भाऊ आजकाल असे झालेले आहेत, असून नसल्यासारखे आहेत. त्यांना त्यांचं तुम्ही जोपर्यंत करता तोपर्यंत ते तुम्हाला डोक्यावर बसवतात. ज्या दिवशी तुम्ही नाही म्हणणं शिकले त्या दिवशी ते तुमचा राग करतात. आई नाही येणार का पुण्याला? नाही आई, हा राहू दे बेटा. काही दिवस इथे राहणार, काही दिवस तिथे राहणार, असं जाणं येणं करणार. इथे तू आईला ठेवून जाते, पण टेन्शन आम्हाला आहे हे सर्व गोष्टी बघून. इथे ठेवू नको जास्त दिवस एकटीला. नाही, जास्त दिवस नाही ठेवणार आहे. तुला ती स्कूलला गेली की फुल व्हिडिओ कर ना फी समजेल आणि टाईम तेच. हो, गेली की जाणारच आहे, कारण मला तिथे बोलावलेलंच आहे, तर मी तुम्हाला सांगतेच मग. तुझी खरंच खूप कमाल आहे ग ताई, कशी करते ग तू सगळं सगळं टेन्शन असून? खरंच तुझी कमाल आहे ताई. ग्रेट ऑफ you ताई, thank you. पुण्याला कुठे राहता? You are nice YouTuber, thank you. Good area छान आहे. Thank you so much Ashwini. Permanently shift होतेस का तू पुण्याला? हो, परमनंटली, कारण मुलांचं शिक्षण तिकडेच करायचं आहे आता. मस्त डिसिजन घेतला ताई, आता बढिया न्यू लाईफ सुरू कर. Thank you. लग्नाच्या कॉमेंट इकडे करू नका, तो ऑफर आहे तिकडे करा. सनी पोत्यात घातलं तुला. त्या म्हटल्याला कधी जाय जेल होईल आम्हाला नाही माहिती. ताई, टेन्शन असून तू कसं काय मॅनेज करते? सगळं मॅनेज करता येते जबाबदाऱ्या असले की. भारती कॅम्पसचा इकडे मेस चालते. अच्छा. ते विचार करून बोलत बोलत जा. लग्न करशील का म्हणे. तू कॉमेंट डिलीट केलीस ना, स्क्रीनशॉट काढला तुझा. मेहनत जर केली तर देव तुला फोटो पण कमी बनवू देणार नाही. काय करता तुम्ही? कोणत्या डोकल्याशामध्ये आहात आणि मिशोचं काय काम आहे आणि ते कसं? हॅलो. आणि एक सांगेल की तू अजून स्ट्रॉंग हो ताई प्लीज. स्ट्रॉंगच आहे मी. मी आता स्ट्रॉंग बनणं शिकलेली आहे आणि माझे कोण परके कोण हे मी ओळखणं शिकलेली आहे. परंतु कसं आहे, आता मी आधी रागावून किंवा भांडणं करून समोरच्या व्यक्तीला उत्तर देत होती. आता मी फक्त त्यांना त्यांची चूक दाखवत असते आणि त्यांच्यासोबत बोलणं बंद करत असते. बरोबर? मग ते माझे असो, परके असो, कोणी असो. त्याचा गाडा लाव ताई, छान चालेल नताशा. ओके. मोनी, तुझ्या पुढच्या वाटचालीत खूप पार्सल्स वगैरे कारण नजर लागते. मिशोचे सारखे टाकू नको पार्सल वगैरे, कारण नजर लागते. Okay okay. मला पण सांगा कधी तर मी पण घेऊन जाईल टिफिन. नक्कीच नक्कीच. लेखा देत नाहीत. रीना बोरसे देत आहे की अकोट. तुमचं मोटिवेशन घेऊन मी बाकीच्या गोष्टी करायला लागले आहे. Thank you Ishika. बरोबर असंच कर. तुम्हाला आज बघितलं, मला तुम्ही माहीत नव्हता. म्हणजे? आणि माझ्या लाईव्हवर तुम्ही जर त्या लग्नाच्या विघ्नाच्या कोणत्याही कॉमेंट करा, मी आधी पण सांगितलेलं आहे की मी कायदेशीर करत आहे. मला कॉमेंट कोणीही करा, परंतु एकाच व्यक्तीला मी पकडणार आहे आणि त्याच व्यक्तीच्या सांगण्यावरून तुम्ही मला हे कॉमेंट केली हेच मी कोर्टात दाखवणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आधी ज्या लोकांनी चुका केल्या, भरपूर लोकांचे नाव केसेसमध्ये आहेत, काही लोकांना माहिती झालेलं आहे, काही लोकांना माहिती नाही की आपलं नाव या केसेसमध्ये आहे. त्याच्यामुळं विनाकारण स्वतःच्या म्हणतो ना वाळून घेऊ नका. त्याच्यामुळंच मी यूट्यूबवर काम केलेलं आहे, कमी केलेलं आहे माझं. मी तुमच्या आद्यात मध्यात नाही आहे, त्याच्यामुळं मला त्रास अजिबात देऊ नका. तुम्हाला असं वाटणार आहे की मी कॉमेंट केली, डिलीट केली, काही होणार नाही, तर मी बी तुमची कुठं कशी लावायची आहे ना तर लावते बरोबर. ब्लॉक केलं जाईल, लगीन विषय घेऊ नका. तू पैठणला आली होती का? नाही, पैठणला वगैरे नाही आली मी. आलेत का पुण्याला? येऊ की आता 2-3 दिवसात. You are so cute and nice. पुण्यात येणार आहो, परंतु म्हणजे माझा ॲड्रेस आणि माझ्या घरापर्यंत मी कोणालाही आणणार नाही आहो, कारण मागचा काही लोकांनी एवढा छान मला अनुभव दिलेला आहे. म्हणजे नातं मानलेल्या बहीण भावाचा म्हणा किंवा काही लोकांना मदत करण्याचा, IDसाठी म्हणा, मुलांसाठी म्हणा, एवढा मी मदत केली आणि त्याचं परतफेड खूप छान पद्धतीने माझ्यासोबत करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं आता तरी मला कोणावर विश्वास नाही आहे. काही असलं तरी मदतीचे हात हजारो आहेत माझ्यासमोर आणि तर खरंच त्यांना मी मनापासून धन्यवाद बोलते की त्यांनी मदतीचे हात मला दिलेले आहे. कितीतरी लोकांचे मला कॉल मेसेज आलेले आहेत, ताई तुला काही लागलं तर सांग, तुला कुठलीही मदत लागली असेल तर सांग. खरंच मी मनानं तुमचे धन्यवाद बोलते की तुम्ही मला एवढी मदत करत आहे, परंतु मी मदत कोणाचीही घेणार नाही आहे. बस एवढंच सांगायचं आहे. कारण कसं आहे, मी जर आज तुमच्या जवळून मदत केली तर मीच कुबडी होऊन जाणार, बरोबर? तुम्ही मला मदत करणार की चला बा एकटी स्त्री आहे, हिच्या मागं 2 मुलं आहेत, तिला मदत करूया, हिला मदत करूया. तुमची इंटिशन म्हणा किंवा तुमच्या ज्या भावना आहेत त्या चांगल्या आहेत, परंतु मला त्या गोष्टीची सवय होऊन जाणार की तुम्ही मला मदत करता, तुम्ही मला मदत करता, म्हणून त्याच्यामुळं मीच काहीच काम करणार नाही. त्याच्यामुळं मला माझ्या पद्धतीने करू द्या. जर मला खरंच असं वाटलं की मला तुमच्या मदतीची गरज आहे तेव्हा मी तुमची मदत नक्कीच घेणार आहे.
जेवण झालं का? हो. ताई, तुला काहीतरी विचारायचं होतं म्हणून मी नंबर मागितला होता. सॉरी, मी नंबर कोणालाही शेअर करू शकत नाही. स्वराजला बोलायला लाव, गेला तो. कारण माझं तुझं स्ट्रगलसोबतच सुरू झालं, पण तू जास्त सक्सेस आहे ग ताई. मला पर्सनल लाईफ तू खूप काही शिकवतेस ताई. मला तू सेल्फ डिपेंडेंट कसं बनवायचं ते मला शिकवलं ताई. Good bless you. Thank you. You are nice YouTuber, take care. Thank you. माझ्या लेकीची जोडी छान आहे. Thank you. ताई, स्वराची नवोदयाची तयारी कशी घेते? मला पण मुलीची तयारी करायची. चौथ्या पाचव्या वर्गात असतानाच तयारी करावी लागते. मोबाईल नेम. अरे अरे, तू ब्लर दिसत ते खूप. आता काय माहिती बाबा, काय नेटवर्क प्रॉब्लेम असणार आहे. मला माहिती की कात्रज हे सेफ ठिकाण आहे. Thank you. नको सायका आहे ताई, खरंच पण भेटायचं असेल तुला तर दुसरीकडे कुठं भेटू शक्यतो का पुण्याला? ॲक्च्युली माझं कॉलेज आहे ते MBS करते आहे. तुम्हाला भेटायचं असेल तर मी आजच्या व्हिडिओ सांगितलेला आहे की संडेला म्हणा किंवा कधी म्हणा, मी जेव्हा जिथं जाणार आहे संडेला समजा. आयफोन माझा बहुत देतो मला घेऊन आता बड्डेला. तर काय म्हणतात, जिथं मी जात जाणार प्रत्येक संडे मी ठरवत जाणार आणि सॅटर्डेला किंवा शुक्रवारीच तुम्हाला व्हिडिओ टाकून देत जाणार की संडेला इतक्या इतक्या वाजता या या ठिकाणी आम्ही येणार आहोत. मग तिथं भरपूर ठिकाण पाहण्यासारखे आहे, तर त्याच्यामुळं तिथं आपण भेटत जाऊ. परंतु माझे असे आहेत काही जवळचे लोक की त्यांनी मला स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे. एक तर माझी एक रिलेटिव्ह आहे, ती पुण्यात एज्युकेशन घेणार आहे आणि ती माझ्यासोबत राहणार आहे. त्याच्यामुळे तिच्या पण पॅरेंट्सनी सांगितलेलं आहे की घरापर्यंत कोणालाही आणायचं नाही. त्याच्यामुळं मी माझा ॲड्रेस सांगणार नाही आहे आणि माझ्या घरापर्यंत कोणाला आणणार पण नाही आहे. नेटवर्क इश्यू असणार आहे म्हणून मग मी ब्लर दिसत असणार आहे. आता काय करू सांगा बरं. आता दिसतो का क्लिअर? माझी मम्मी भाजी शॉप आहे, तू इकडून घे. ही हाय गरमी. आता तुम्हीच तर म्हणे आवाज येत नाही, त्याच्यामुळे फॅनही बंद करून टाकला. हाय गुरु. हे बघा, कोणाचा मुलगा कुठेही असू द्या, मला ते सांगू नका, कारण ते एक गुरु.
मम्मा, मम्मा, भूक लागली.
हा बेटा, दिदीला माग जा. तर ते एक गुरुकुल आहे किंवा स्कूल आहे, तिथं सर्वांना येण्याचा अधिकार आहे, सर्वांना शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. मला काही माहीत नाही कोणचं गुरुकुल काय आहे. मला त्या लोकांनी संपर्क साधला, मी नाही गेला तिथपर्यंत. पाऊस कधी पडणार? मोहिनी, माईकचा प्रॉब्लेम असेल, काय माहिती.
आता पण आवाज येत नाही आहे का? येतो ना आवाज, तेच म्हणत आहे. नको ताई कोणाला, कारण तू घरी बोलावलं खूप जणांनी तुझी फायदा घेतला खूप लोकांनी. तू खर्च खूप छान आहेस, कारण एवढ्या सर्व टेन्शन असून पण काम करून पॉझिटिव्ह राहते. येतोय आता आवाज, येत आहे आवाज. मजा येते लाईव्ह बघायला.
मम्मी, ती भेंडक कोण झाला?
Thank you. गप्पा मारायला. आज कुठे आहात? आज सध्या तर आम्ही आमच्या घरीच.
मम्मी, ते भेंडक किती भेंडक कोण झाला?
काय? हा, जा झोपून आहे जाय. मोहिनी, काय जेवलीस आज स्पेशल? आज जेवली पिठलं, पिठलं भाकर. कॅमेरा पुसू आता?
मम्मा, झोपायचं आहे ना?
जा ना झोप ना मग.
मी तिकडे झोपणार.
पाणी आण बरं मला फ्रीजमधलं स्वराज. मस्त, आता बरोबर दिसत आहे. फ्रीजमध्ये पाणी ठेवलं होतं थंड. तुझे सगळेच व्हिडिओ बघते मी. Thank you. Mohini, मला गोल्डन साडी पाहिजे आहे. कम्युनिटीला लिंक दिलीस का? मला परचेस करायची आहे. माझ्या कम्युनिटीलाच मी सगळ्या याची लिंक देत असते, कारण इन्स्टाचा ॲसेस मी दिल्यामुळे मिशोवालेच त्यांना ॲड्रेस देतात, म्हणजे लिंक देतात. परंतु यूट्यूबचा मी ॲसेस त्यांना दिलेला नाही आहे, तर त्याच्यामुळं मी जो कोणता माझा प्रमोशनचा व्हिडिओ टाकते तर त्याच्या लिंक मी इथं देते, म्हणजे कम्युनिटीला. तर तुम्ही कम्युनिटीला बघू शकता किंवा मग इन्स्टाला जा, माझ्या मोहिनी विदर्भ म्हणून माझी इन्स्टाची ID आहे. तर तिथं गेल्यानंतर त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कॉमेंटमध्ये PP केलं की डायरेक्ट तुम्हाला लिंक भेटून जाते. व्हिडिओ ब्लॉग नको बंद करू, कारण तुला बघायची सवय झाली. खूप छान वाटते व्हिडिओ बघून. Thank you. आता मी मिनी ब्लॉग स्टार्ट करणार आहे पुण्याला गेल्यानंतर. मिनी Blog जास्तीत जास्त टाकू आपण.
Thank you. मम्मा, गरम गरम पाणी द्या.
नाही नाही, फेसेस कॅनडाचं फाउंडेशन चांगलं आहे, कारण मी तरी तेच यूज करत असते आणि जास्तीत जास्त प्रोडक्ट मी फेसेस कॅनडाचे मेकअपसाठी, स्किन केअरसाठी ममाअर्थ वापरते. म्हणजे केसासाठी झालं आणि कंडिशनर वगैरे जे आहे तर मी ममाअर्थचं वापरते.
सेकंड डायव्हर्स झाला हे खरं आहे का? परवा तुमची व्हिडिओ बघितला म्हणून. अरे यार, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जावा. डायव्हर्सचं काहीच नाही आहे त्याच्यात. कम्युनिटीला गोल्डन साडीची लिंक आहे ना, वेगळीच लिंक ओपन होते. प्लीज मला परचेस करायची आहे. परत एकदम लिंक देशील का गोल्डन साडीची? ओके, नक्कीच. हाय ताई, कशा आहेत तुम्ही? जेवण झालं का? हो. सगळे म्हणत आहेत लोक बंद करू नका. नक्कीच समजू शकते तुझा प्रॉब्लेम ताई, आणि खूप कशी सहन केलं आहे तू. ऐक ना, मला भेटायचं असेल तर संडेला भेटू ग. मेडिकल कॉलेजमध्ये असते मी. हो हो, नक्कीच. संडेला भेटत जाऊ आपण. संडेला प्लॅन फिक्स करत जाऊ आणि मी तुम्हाला सॅटरडे किंवा फ्रायडेला सांगून देत जाणार की या संडेला आम्ही इथे येणार आहोत, तर तिथं येऊन तुम्ही नक्कीच मला भेटू शकता. काही नाही झालं का? ऐकून काय बोलतंय पब्लिक? हो ग स्वराली. मग प्लीज रिक्वेस्ट आहे मोहिनी, मला गोल्डन साडी परचेस करायची आहे. प्लीज कम्युनिटीला लिंक टाक परत प्लीज. ओके, नक्कीच. हाय ताई, कशी आहे? जेवलीस का? हो हो. जय भीम, जय भीम करुणाताई. ॲडव्हान्समध्ये तुम्हाला 14 एप्रिलच्या खूप खूप शुभेच्छा. आम्हाला पण भेटा ताई साहेब. नक्कीच. ज्यांना माझ्या भावांना बहिणींना भेटायचं असले तर तुम्ही नक्कीच या आम्हाला भेटायला, गरीबाला. मोठे लोक गरीबाला लवकर भेटत नसतात. पुण्याला कुठं शिफ्ट होत आहे? जय भीम, जय भीम सर्वांना. आणि 14 एप्रिलच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thanks for you cooperation. Thank you तुम्हाला पण. स्वरा कशी आहे? Lots of love. Swara झोपलेली आहे. स्वराज इथं खेळतोय माझ्या बाजूला, पण मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण साहेबांनी कपडे काढून टाकलेले आहे, अंडर पॅन्टवरच आहे. जय शिवराय. माझं खूप मोठं स्वप्न पूर्ण होईल तुला भेटून पुण्याला आल्यावर. नक्कीच. स्वरा आता पुण्याला शिफ्ट होणार का? हो हो. मी जिथं असणार आहे तिथंच माझी मुलं घेऊन जाणार आहे ना. तुमची दोन्ही मुलं छान आहेत आणि हुशार पण. Thank you. मोठे लोक तुम्ही ताई, म्हणून भेटले नाही आम्हाला. तुमच्या अकोटमध्ये येऊन गेलो तरी गरीबाला या म्हटलं नाही तुम्ही. तुम्ही आणि गरीब ताई, क्वचित नाही जरा गोष्ट. गरीबच आहे बा आम्ही. नाव काढलं का तिचं? नाही, अजून नाव काढलं नाही, कारण इकडलं कन्फर्मेशन भेटल्याशिवाय तिकडलं कसं हे करू. आई कशी आहे? स्वरा झोपली आता. तुमच्या हजबंडचा आणि तुमचं काय झालं आहे ताई?
मम्मी बी झोपती. मम्मा, तू बी झोपतो ना माझ्यासोबत?
काय कळतच नाही. काय नाही, माझ्या हजबंडचं काही नाही. ते त्यांना राहायचं आहे हॅपी मस्तपैकी एकटं. जबाबदाऱ्या त्यांना घ्यायचं नाही आहे. आणि मी गेल्यानंतर पण त्यांनी असं मला काही विचारलं नाही, कुठं जाणार आहे, कशी राहणार आहे, काय करशील तिथं, कुठं, काही काहीच नाही. आता तुम्ही परके असून मला विचारत आहे कोणत्या एरियात राहणार आहे ते, काय करशील, काय नाही. आणि ते जर लग्न करून मला विचारत नसतील तर मग अशा व्यक्तीचं म्हणजे सांगणं हे आहे ना. आई कशी आहे, झोपल्या का? हो ताई, मी तुम्हाला किती वेळा विचारले.
ताई, मी तुम्हाला किती वेळा विचारले काय? हाय ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान आहे.
Happy birthday mamma.
Thank you. लवकरच ऐकून घ्या दीदी. बरं, नक्कीच.
Happy birthday Tiya.
Influencer Madam, तुम्ही गरीब म्हणताय, वाटत वाटत नाही बघून.
Birthday.
गरीबच आहे आम्ही. स्वराला का बरं काढत आहे ताई तिथून? अरे, मी पुण्याला राहणार, ते इकडे, मग डिस्टन्स खूप मोठा होतो ना. हो ताई, बरोबर आहे. काळजी वाटते तुमची खूप. हो ना, आणि तो नवरा असून त्याला आमची काळजी नाही, सांगा बरं. बॅक साईडला काय आहे?
मम्मा, मी चटणी खातो.
ग्रीन ग्रीन हे आहे.
तुम्ही चटणी खातो.
कोणाचा बर्थडे आहे स्वराज साहेब? टियाचा. कोणाचा बर्थडे आहे रे?
टियाचा.
हॅपी बर्थडे टिया म्हण.
हॅपी बर्थडे टिया गेली पावले.
कोणाचा बर्थडे आहे स्वराज? कोणाचा बर्थडे आहे म्हणतात स्वराज?
टियाचा.
आ?
टियाचा.
टियाचा.
हा.
ये, हॅपी बर्थडे कर बरं. ये इकडे ये, उभा राह.
आ.
हा, नाटक करतोय.
मम्मा, माझ्या पायाला लागली आहे.
ताई, तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला मोटिवेशन मिळते. Thank you. आईला पण घेऊन जा पुण्याला. मी आईला म्हणतच आहे चल चल. ती येणार, बरोबर येणार ती, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ती जास्तीत जास्त राहणार इथं एक महिना, नंतर बरोबर येणार. त्याच्यामुळं शांत राहा, आई पण येणार. कात्रज खूप छान आहे. Thank you. You are looking so beautiful. Love you ताई. Thank you करुणा. तसं नको करू ना स्वराज.
लागले ना.
लागलेलं आहे तर तसं करत असतात का?
आपण बाहेर
हा.
पाणीवर
चला झोपा आता. ते जेवलात का? हो. आणि आळंदीला यायला विसरू नका कधीतरी. नक्कीच. स्वराज खेळतोय. स्वराजने कपडे काढून फेकले सध्या, म्हणून दाखवत नाही आहे त्याला. स्वरा एवढ्या लवकर का झोपली? ती लवकर झोपते. हाच माझ्यासोबत जागरण करतो. ती लवकर झोपते दुपारी, ती झोपत नाही ना. हा दुपारी झोप घेतो, ती झोपत नाही दुपारी. असा फरक आहे ना दोघात. कोणाचा बड्डे आहे? खालीच बस.
टियाचा बर्थडे.
हॅपी बर्थडे टिया म्हण.
हॅपी बर्थडे टिया.
सगळ्यांना विचार, तुम्ही जेवले का?
जेवले का?
मी जेवलो. तू तू काय जेवला सांग बरं.
जेवले.
दिलं होतं.
डाळ भाता.
हा.
उद्या तू स्कूलला जाणार ना?
नाही जाणार.
बाय बाय, गुड नाईट कर सर्वांना.
Bye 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 bye.
टियाला happy birthday कर.
Bye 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 bye.
टियाला happy birthday कर. टिया आपल्याला पाहून आली.
रिया, तुम्ही मला करून घर नाही आणली Riya.
Happy birthday.
Happy birthday.
Bye bye.
Bye bye.
झोपा.
बाबा.
आरू काळे. ताई, तुझ्या हजबंडला आता न्यू लाईफमध्ये जागा नको देऊ प्लीज. तुला तर तुझी लाईफ बेस्ट करायची असेल तर एकदम, तर he will destroy your life. नक्कीच ताई, ज्या ताईच्या ओळखीने तू चालली नीट चौकशी करून जा. फसवणूक करणारे खूप आहेत बरं ताई पुण्याला. हो, ती आताचीच ओळखीची नाही आहे माझ्या. आराध्या काळे. स्वराज, पाणी नको खेळू ना. ठेव बरं ते ग्लास नेऊन ठेव लवकर तिकडे जा गॅस ओट्या. जिल्हा कोणता? आमचा इकडला जिल्हा अकोला.
मम्मा झोपला, मी बी कपडे घालना, तू बी कपडे घाल. मी
टियाची आई बोलते का तुमच्यासोबत? Hi, hello.
Hello.
झोपा.
बाबा.
झोपून जा आता.
झोपून जा.
टियाच्या घरी झोपून जा सगळेजण. आता माझं पिल्लून मी पण झोपून राहते.
हा, मावशी बी झोपून राहते.
हो. मी पण वाशिमची आहे. हो का? वाशिम अकोला जवळच आहे वाशिम, विदर्भातच येते वाशिम.
आलो तो.
चला मग, झोप येत आहे आता मला. दाखव रे बाळा ते. हा आंबा उचलून ठेव गॅस ओट्यावर. चला, आपल्याला झोपायचं आता. नेऊन ठेवते. तो पण मोबाईल दे माझ्याजवळ. तो वाला मोबाईल दे बेटा. मध्ये चांगले म्हणते ताई, तू तुझ्या मुलाला आता तिथेच टाकणार आहे का? नाही, आपण आपल्या मुलाला आता हे लोक काही जण सांगत आहे तिथलं मी बघणार, बघल्यानंतरच ठरवणार आहे. आणि तिचा मुलगा जर तिथं असणार तर मी नाही टाकणार आहे. ओके, आपण नाही टाकणार आहे, कारण मी माझ्या मुलाला त्याच्याहूनही चांगल्या शाळेत शिकू शकते, तेही स्वतःच्या भरोशावर. ताई, मी खूप खाडला खूप दिवस राहिले, कारण पोपटखेड फॉरेस्ट मेट ड्युटीवर होते म्हणून अकोट पण घेतलं असेल. अच्छा, खरं छान दिसते तुझ्यावर गेली का कोणावर गेली? ताई, विदर्भाची भाषा पुन्हा लवकर ओळखतात. जेव्हा पुण्यातली आली तेव्हा सर्वच ओळखायची. अच्छा.
तर तसंही सर्वांना माहीतच आहे ना मी विदर्भातलीच आहे म्हणून. ते कशाला घेतलं? ठेवून दे तिथं ते. थांब रे बा दादा, तसं नको. हम्म? नको नको, तसं नको. अरे स्वरा छान दिसते बुवा. कशा आहात ताई? मस्त. होय तिकडे. कशा आहात ताई? मस्त. तर चला आता आम्हाला झोप येत आहे, आम्ही झोपतो. ओके, चला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. झोप येत आहे आता खूप, गरमी खूप होत आहे. एक तर लाईव्ह घेताना बंद करावं लागलं फॅन. ही माझी स्पेशल व्हिडिओची रूम आहे. हे सर्व सेटअप वगैरे मी केलेला आहे. हा रिंग लाईट आहे माझा. ओके, तर चला आता झोपूया आपण. Good night. उद्याच्या लाईव्हमध्ये भेटूया. बाकीचं सर रे स्वराज.
आता तो.